नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. तर झेडपीतर्फे अजून एक नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आता ही जी अपडेट आहे ही पूर्ण कागदपत्र पडताळणीबाबत अपडेट आहे. म्हणजे आता ज्या पदांची कागदपत्र पडताळणी होणार आहे ती अपडेट आपण आज बघणार आहोत. त्याची लिस्ट पण दिलेली आहे आणि ती कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे ती सगळी माहिती दिलेली आहे, तेच आपण आता इथे बघणार आहोत. आणि ही फक्त काही झेडपीचीच माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे, म्हणजे काही झेडपीचंच कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि उरलेल्या झेडपीचं जे कागदपत्र पडताळणीचं शेड्यूल आहे ते अजून यायचं आहे, ते आलेलं नाही आहे. ती अपडेट आली की मी तुमच्यापर्यंत देईल, त्यामुळे तुम्ही घाबरायचं कारण नाही आहे. तुमचं कागदपत्र पडताळणी ज्यावेळेस असेल त्यावेळेस तुम्हाला मेल पण येऊन जाईल आणि आपल्या चॅनलवर अपडेट पण भेटून जाईल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. कोणत्या झेडपीचं कागदपत्र पडताळणी ते आपण इथे बघणार आहोत. तर सर्वात पहिले तुम्हाला स्क्रीनवर बघून समजलंच असेल की पहिली जिल्हा परिषद आहे नागपूर जिल्हा परिषद. नागपूर जिल्हा परिषदेचं हे कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक आहे आणि ही यादी आहे. तर आता पद कोणतं आहे, आरोग्य सेवक महिला, इथे तुम्हाला दिसलं असेल. आता ही इथे त्यांनी पूर्ण लिस्ट दिलेली आहे. आता यात ज्यांचं ज्यांचं नाव आहे त्यांची कागदपत्र पडताळणी होणार आहे. आणि इथे लिस्ट बघताना कशी बघायची, तुम्हाला इथे दिसत असेल रोल नंबर दिलेला आहे, इथे रजिस्ट्रेशन नंबर आहे, इथे तुमची कॅटेगरी दिली आहे, इथे जेंडर आहे, त्यानंतर इथे डेट ऑफ बर्थ, इथे तुमचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुमचे जे टोटल मार्क आहे ते दिलेले, त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी दिलेली. तर अशा प्रकारे ही यादी लागलेली आहे. तुम्ही यात तुमचं नाव आहे का नाही ते शोधून घ्या आणि ही भरपूर मोठी यादी इथे तुम्ही बघू शकता. तर आता याच यादीच्या खाली आल्यावर इथे तुम्हाला कागदपत्र पडताळणीची संपूर्ण माहिती दिसेल. तर आता इथे बघा विशेष सूचना दिलाय, म्हणजेच कागदपत्र पडताळणीबाबत एक इन्फॉर्मेशन दिलेली. आता तुमची जी कागदपत्र पडताळणी ती कुठे होणार आहे हे बघा, या पहिल्या पॅसेजमध्ये तुम्हाला पत्ता दिलेला आहे. तर त्यानंतर आता इथे बघा मूळ दस्तऐवज पडताळणीकरिता अनुक्रमांक एक ते नव्वद गुणवत्ता यादीतील पात्र उमेदवारांनी दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता उपस्थित राहायचे. कुठं उपस्थित राहायचं तर या पत्त्यावर. आता एक आणि नव्वद क्रमांक कोणता, तर इथं वरती आल्यावर तुम्हाला बघा इथे अनुक्रमांक दिलेले, अनुक्रमांकाचा कॉलम मी तुम्हाला दाखवून देतो. हे बघा हा जो एस आर नंबरचा कॉलम आहे, इथून जे एक पासून ते जे नव्वद क्रमांकापर्यंत आहे, इथे बघा हे जे नव्वद क्रमांकापर्यंत आहे त्यांची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, तर त्यांनी इथे डेट दिलेली ती होणार आहे त्यांची सात तारखेला. तर हे बघा इथे त्यांची सात तारखेला ही कागदपत्र पडताळणी होणार आहे. त्यानंतर आता उरलेले जे क्रमांक आहे जसं एक्क्याण्णव ते एकशे ऐंशी त्यांची कधी होणार आहे आठ तारखेला. आता एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे सत्तर यांची कधी होणार आहे नऊ तारखेला. आता दोनशे एकाहत्तर ते तीनशे चौसष्ट यांची कधी होणार आहे दहा तारखेला. अशा प्रकारे तुम्ही हा तुमचा नंबर शोधून घ्यायचा, तुमचं नाव किती नंबरला आहे आणि त्या तारखेला तुम्ही कागदपत्र पडताळणीला जायचे.
तर आता गुणवत्ता व प्रवर्गाच्या आधारे मूळ दस्तऐवज तपासणीकरता बोलवण्यात आलेले आहे. म्हणजेच काय, ही जी मेरिट लिस्ट काढली आहे यात तुमच्या गुणांना ग्राह्य धरलेलंच आहे, पण तुमच्या कॅटेगरीला पण ग्राह्य धरलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा जो कॅटेगरीचा कट ऑफ आहे तो बघून घ्यायचा आहे, कट ऑफ कितीला लागलेला आहे ते. त्यानंतर इथे बघा त्यांनी काय म्हटलं आहे की तुम्ही एखादं डॉक्युमेंट त्यांना दिलं नाही, ओरिजिनल डॉक्युमेंट म्हणा, किंवा तुम्ही जर गैरहजर राहिले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तर तुम्हाला डायरेक्ट अपात्र घोषित करतील ते. आता पुढे संधी देतील का नाही ते सांगता येत नाही, पण शक्यतो अपात्रच घोषित करतील. जसं आपण बघितलं जसं आपण बघितलं की पोलीस भरतीला त्यांनी संधी दिली होती एक, तसं इथे नाही होणार आहे, इथे डायरेक्ट अपात्र घोषित करतील. तर आता जी कागदपत्र पडताळणीची यादी आहे ती त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेली आहे, तिथून तुम्ही ती डाउनलोड करून घ्यायची आणि ते ते कागदपत्र तुम्ही घेऊन जायचे. तर कागदपत्राला एक लहान कुटुंब हे प्रमाणपत्र पण लागतंय. ते प्रमाणपत्र जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा, त्यानंतरच मी ती लिंक टाकणार आहे. त्यासाठी तुम्हाला कमेंट करायची की लहान कुटुंब प्रमाणपत्र हवं आहे असं, त्यानंतर मी ती तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल. तर आता इथे बघा, मूळ दस्तऐवजला तुम्हाला जर तिथे जायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला कोणताही प्रवास भत्ता देणार नाही असं इथे त्यांनी म्हटलेलं आहे. तुम्हाला स्वखर्चाने तिथे जावं लागणार आहे. तर मूळ दस्तऐवज तपासणीच्या वेळी दस्तऐवजाबाबत शंका असल्यास दस्तऐवजाच्या पडताळणीकरिता कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल. म्हणजे जर तुम्हाला कोणतं डॉक्युमेंट तुमचं अपूर्ण राहिलं किंवा तुम्ही चुकीचं डॉक्युमेंट दिलं तर तुमच्यावरती कारवाई केली जाईल असं त्यांनी इथे दिलेलं आहे. तर इथे बघा, अर्जात नमूद केलेले सर्व मूळ दस्तऐवज व त्याच्या प्रत्येकी दोन साक्षांकित प्रतीसह वेळेवर उपस्थित राहावे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट तर न्यायचेच आहे, पण तुम्हाला झेरॉक्सचे दोन दोन सेट काढून न्यायचे आणि ते तुम्हाला अटेस्टेड पण करून न्यायचे. तर अशा प्रकारे हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही घेऊन जायचे, एक पण डॉक्युमेंट सोडू नका. आणि इथे बघा शेवटचा नियम काय सांगितलं त्यांनी, कागदपत्र तपासणीसाठी बोलवले म्हणून उमेदवारास अंतिम निवड झाली असे समजता येणार नाही. म्हणजे तुमची जी अंतिम निवड झाली असे तुम्ही ग्राह्य धरायचं नाही आहे, कारण हे फक्त तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यानंतर तुमची निवड यादी लागेल आणि प्रतीक्षा यादी लागेल. तर अशा प्रकारे ही नागपूर जिल्हा परिषदेची एवढी माहिती होती. तर आता जे नागपूर जिल्हा परिषदेचं आहे आरोग्यसेवक चाळीस टक्क्याचं यांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते झालेलं आहे. आता फक्त आरोग्यसेविका यांचंच बाकी होतं. तर आता त्याचं वेळापत्रक इथे आपण बघितलं. तर आता आपण पुढचं बघणार आहोत. तर आता पुढची कोणती जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषद जालना. तर पद कोणतं आहे, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के. तर इथे बघा आरोग्यसेवक पुरुषाची ही जी पात्रता यादी आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे पात्र आहे त्यांची ही यादी आहे. तर आता इथे खाली आल्यानंतर जे एकोणतीस तारखेचं आहे ते म्हणजे आज होणार आहे. तर आता इथे खाली आल्यावर बघा ही एक दुसरी यादी आहे. या दुसऱ्या यादीत ज्यांचं नाव आहे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन उद्या होणार आहे. आता याचे जे मेल आहे त्यांना ऑलरेडी गेलेले असतील. आता ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्यांना ऑलरेडी मेल जाता मेलवर त्यांना सर्व माहिती उपलब्ध होऊन जाती. तर आता हे होतं जालना जिल्ह्याचं. आता आपण डायरेक्ट पुढचं बघूया. तर आता पुढची जिल्हा परिषद कोणती, तर पुढची जिल्हा परिषद आहे नांदेड जिल्हा परिषद. आता नांदेड जिल्हा परिषदेचं सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हा पेसा क्षेत्रात येतो, त्यामुळे यांची जी प्रोसेस आहे ती हळूहळू चालू आहे, कारण नांदेड झेडपीचा अजून पेपर चालू आहे. आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक यांचे पेपर चालू आहे. तीस तारखेपर्यंत पेपर आहे, त्यानंतर त्यांचे निकाल लागतील. तर आता हे पद कोणतं आहे, इथे बघा तुम्हाला पद दिसत असेल पशुधन पर्यवेक्षक, या पदाचं हे डी व्ही आहे, म्हणजेच यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. इथे त्यांना सर्व सूचना दिलेल्या आहे. तुम्हाला किती तारखेला उपस्थित राहायचं आहे, तर एकतीस तारखेला तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. टाईम काय दिला आहे, सकाळी दहा वाजता तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. कुठे उपस्थित राहायचं आहे तर इथे बघा यशवंतराव चव्हाण सभागृह जिल्हा परिषद नांदेड येथे तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. तुमची एकतीस तारीख असणार आहे. तर याच्याच खाली आल्यावर तुम्हाला इथे बघा कागदपत्रांची लिस्ट भेटून जाईल, तुम्हाला काय काय कागदपत्र न्यायचे. तर आता याची जी यादी आहे कोण कोण पात्र झालं आहे ती यादी इथे दिलेली आहे. हे बघा तुम्हाला पद इथं दिसत असेल पशुधन पर्यवेक्षक, त्यानंतर इथे तुम्हाला निवडीचा प्रवर्ग म्हणजे तुमची कॅटेगरी दिसत असेल. त्यानंतर जिल्हा परिषद कोणती आहे, झेडपी नांदेड इथे तुम्हाला दिसत असेल. आपण जे आता माहिती बघितलं त्याच झेडपीची ही लिस्ट आहे. इथे तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल, जेवढ्यांचं नाव यात आहे त्यांचं काय होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ही लिस्ट अशी खाली पूर्ण दिलेली तुम्ही बघून घ्या. तर आता तुम्हाला इथे समोर एक लिस्ट दिसत असेल, इथे बघा जिल्हा परिषदेची जी भरती झाली तेवीस चोवीसची, तर आता ही जी बिगर पेसाचे जिल्हे हे याची तुम्हाला मी लिस्ट बनवून दिलेली. आता हे जे एवढे जिल्हे आहे सगळे इथे खाली बघा किती जिल्हे हे, हे एकवीस जिल्हे. तर आता हे जे एकवीस जिल्हे हे सगळे एकवीस जिल्हे बिगर पेसा क्षेत्रात येतात, म्हणजे हे जिल्हे पेसा क्षेत्रात येत नाही. तर आता जवळजवळ या सगळ्या जिल्ह्यांचा आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्केचा निकाल लागला आहे आणि आरोग्यसेविका यांचा देखील निकाल लागलेला आहे. तर आता राहिली गोष्ट अकोला झेडपी आणि दुसरी म्हणजे बुलढाणा झेडपी, या दोनच झेडपीचा फक्त आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्केचा निकाल बाकी. आणि इथे खाली आल्यानंतर इथे बघा वर्धा जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा या चार जिल्ह्यांचा आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्केचा रिझल्ट बाकी, म्हणजे यांचा जो निकाल आहे तो अजून आलेलाच नाही. आता याचं कारण काय असू शकतं की जे झेडपीचं काम आहे यांच्या ते अजून हळूहळू चालू आहे. अजून अकोला झेडपीचे स्थापत्य अभियांत्रिकी या पदाचाच आत्ताशिक निवड यादी प्रसिद्ध झाली, बुलढाणा झेडपीचं पण तेच झालेलं आहे. काही कारणास्तव यांचे जे निकाल आहेत ते लेट लागताय. ती अपडेट जर आली तर मी ती तुम्हाला व्हिडिओमार्फत नक्कीच देईल. तर या ज्या जिल्हा परिषद आहे यांच्याकडून आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के याच्या रिझल्टची अजून काहीच अपडेट आलेली नाही. ती अपडेट आल्यावर मी तुम्हाला देणारच आहे. तर आता हे जे बिगर पेसातले एकवीस जिल्हे या सर्व जिल्ह्यांचा आरोग्य सेविकेचा निकाल लागलेला आहे. त्यानंतर आता आता ह्या जिल्ह्यांपैकी कोणकोणाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आहे आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्क्याचं ते आपण आता बघणार आहोत. आता ज्या झेडपीचा आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्क्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्या जिल्ह्यांपुढे मी असं रेड मार्क करणार आहे, त्यामुळे तुम्ही आता नीट लक्ष द्या. तर आता झालंय ते म्हणजे सोलापूर जिल्हा परिषदेचं. सोलापूर जिल्हा परिषदेचा आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्क्याचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते झालेलं आहे. त्यानंतर आता इथे खाली आल्यावर बघा जे नागपूर झेडपीचं आहे ते पण झालेलं आहे. त्यानंतर आता इथे खाली आल्यावर जी भंडारा झेडपी आहे तिचं पण झालेलं आहे. काही झेडपीचं आजच होतं एकोणतीस तारखेला आणि काही झेडपीचं ऑलरेडी झालेलं आहे. तर हे कोणत्या पदाचं झालं आहे तर आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्क्याचं. आणि राहिली गोष्ट आरोग्य सेविकेचं तर ते पण नागपूरचं आणि भंडाऱ्याचं झालेलं आहे. आता इथे बघा तुम्हाला दिसत असेल एवढ्या जिल्ह्यांचं अजून आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के आणि आरोग्य सेविकेचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी, अजून ती अपडेट आलेली नाही. ती अपडेट आली की मी ते वेळापत्रक तुम्हाला शेअर करेलच व्हिडिओमध्ये. जसं आज आपण बघितलं कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक तसंच मी तुमच्यासोबत शेअर करेल, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता ही जी इन्फॉर्मेशन बघितली आपण ही कोणत्या जिल्ह्यांची बघितली की जे जिल्हे बिगर पेसा क्षेत्रात येतात, म्हणजे जे जिल्हे पेसा क्षेत्रात येत नाही. तर आता आपण जे जिल्हे पेसा क्षेत्रात येतात त्यांचं बघणार आहोत. तर आता इथे खाली आल्यावर बघा तुम्हाला इथे दिसत असेल पेसा जिल्हे, एवढे जे तेरा जिल्हे हे पेसा क्षेत्रात येतात. आता या ज्या तेरा जिल्ह्यांची परीक्षा आहे ही आता चालू आहे, काही पदांची परीक्षा झालेली आहे तर काही पदांची परीक्षा ही बाकी आहे. तर आता कोणकोणते जिल्हे नाशिक, नगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली. तर आता एवढे जिल्हे येतात. तर आता भरपूर जण विचारता अहमदनगरचा निकाल कधी लागेल, पालघरचा कधी लागेल, पुण्याचा कधी लागेल, नाशिकचा कधी लागेल, जळगावचा कधी लागेल, चंद्रपूरचा कधी लागेल. आता एवढ्या जिल्ह्यांविषयी विचारलं जात आहे. तर आता तुम्ही हे जिल्हे बघून घ्या, हे सर्व जिल्हे पेसा क्षेत्रात येतात, यांची अजून पूर्ण परीक्षा झालेली नाही आहे. तीस तारखेला पेपर होतील, त्यानंतर ते रिझल्ट लावतील. ते रिझल्ट कधी लावतील आपण त्याची डेट पण फिक्स सांगू शकत नाही, ते पंधरा दिवसांनी पण लावू शकता, त्यामुळे फिक्स डेट सांगता येणार नाही. तर आता तुम्ही बघितलंच असेल ज्या बिगर पेसा क्षेत्रातले जिल्हे त्यांचे जे पेपर झाले होते त्यांचे जे निकाल आहे ते शक्यतो जवळजवळ सगळ्याच झेडपीने पंधरा एक दिवसात जाहीर करून दिले. तर आता तुम्हालाही जास्त वाट बघावी नाही लागणार. तर तीस तारखेला तुमचा शेवटचा पेपर झाला ग्रामसेवकचा, तर पंधरा एक दिवसातच तुमचा निकाल लागून जाईल, म्हणजे निकाल लागायला सुरुवात होतील, जास्त वाट बघावी नाही लागणार आहे. तर आता तुम्ही जर पेसा क्षेत्रातले उमेदवार असाल तर तुम्ही चॅनलसोबत कनेक्ट राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला या झेडपीचे निकाल नक्कीच शेअर करेल. तर हीच एक अपडेट होती. पेसा क्षेत्रातले जे जिल्हे त्यांचा अजून आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्य सेविका यांचा निकाल अजून लागलेला नाहीये. तो निकाल लागला की मी व्हिडिओमार्फत तुम्हाला सगळे अपडेट सांगून देईल. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि या व्हिडिओबद्दल तुम्हाला काहीही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.